श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. या व्हिडिओची सुरुवात ना आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने करूयात. ती म्हणजे कशी की तुमच्या माइंडची रिप्रोग्रामिंग आपण करूयात. आता तुम्ही म्हणाल की माइंडची रिप्रोग्रामिंग काय असते, तर बघा आजकाल ना अशा बऱ्याचशा एकामागे एक ना लाट आल्यासारख्या येतात. आता तुम्ही म्हणाल लाट म्हणजे काय, की बघा मध्ये मध्ये आलं होतं की उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं, हळदीचं लेपन करायचं. त्याच वेळेस आलं की सागाचा उंबरठा बसवायचा, सागाचा उंबरठा बसवायचा. त्याच्याच मागे पुढे एक लाट आली ती म्हणजे चांदीचं पाऊल लावायचे उंबरठ्यावर, चांदीचं स्वस्तिक लावायचं दरवाजावर. म्हणजे ही अशी एक वेव आल्यासारखी आली, अशी एक लाट आल्यासारखी आली. आणि मग सगळे सोन्या चांदीचे दुकानं म्हणा किंवा अगदी म्हणजे प्रत्येक ठिकाणी ह्या गोष्टी तुम्हाला म्हणजे तुम्ही कुठे विचारलं तरी ना इझिली म्हणजे या गोष्टी हे होऊ लागल्या की एवढे लोक त्याच्यामध्ये गुंतले गेले. आता हे म्हणजे काय, हे चुकीचं होतं का? अजिबात नाही, हे चांगलं होतं आणि याचे रिझल्ट सुद्धा चांगले होते. पण तुम्ही कधी हा विचार केला का आहे का हो की या जी वेव आली, ही जी लाट आली, या लाटेच्या नादामध्ये तुम्ही तुमचा ट्रॅक विसरले होते. आता तुम्ही म्हणाल की याच्यामध्ये ट्रॅक कसा, तर बघा ह्या गोष्टी कशासाठी की लक्ष्मी प्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरामध्ये सकारात्मकता राहावी यासाठी, माता लक्ष्मी घरामध्ये यावी यासाठी. त्याच पद्धतीची आता सध्या एक लाट सुरू आहे ती म्हणजे की वेगवेगळ्या वस्तूंची आणि त्यातली त्यात म्हणजे धनलक्ष्मी कुंचमची. आता महाराष्ट्रामध्ये त्याला धनलक्ष्मी कुंचन म्हटलं जातं, पण साऊथ इंडिया साईडमध्ये त्याला धनलक्ष्मी कुंचम म्हटलं जातं. म म्हणजे आपल्या इकडे शेवटीला न म्हणतात आणि तिकडे म म्हटलं जातं. तर धनलक्ष्मी कुंचमची लाट आलेली आहे की ही सेवा केली की याने कर्जमुक्ती होते, खूप पैसा येतो, काही दिवसातच पैशाची हे होतात, 24 तासात अनुभव येतो, बरेच बरेच. आणि हो खरोखर आहे, बऱ्याच जणांना तसे अनुभव पण आलेले आहेत. पण कधी माता लक्ष्मी किंवा महाराज असतील, आपले स्वामी समर्थ असतील, इतर देवी देवता असतील, त्यांनी कधी असं म्हटलंय का हो की या वस्तू तुम्ही घेतल्या, हीच वस्तू तुम्ही घेतली, या वस्तू तुम्ही भरल्या, या पद्धतीने तुम्ही सेवा केली, एवढी मोठी तुम्ही पूजा मांडणी केली, माझी एवढी मोठी मूर्ती तुम्ही ठेवली, माझा एवढा मोठा फोटो तुम्ही ठेवला, तुम्ही 50 लोक बोलून पूजा केली तरच तुम्हाला अनुभव येणार, तरच तुम्हाला प्रचिती येणार, मला पाचही पक्वान्नाचा नैवेद्य दाखवा तरच मी तुमच्यावर प्रसन्न होणार, असं कधी कुठे आपल्याला कोणते तरी देव म्हटले आहेत का तुम्हाला? पण भले आपल्याला म्हणजे अगदी रोज अनुभव येत असतील बऱ्याच ताईंना, पण असं म्हटलंय का? या सगळ्या गोष्टी आपण कशासाठी करतो? आपला भाव, दुसऱ्यांना चांगलं दिसावं. हां, बऱ्याच वेळेला स्वतःसाठी पण करतो, पण 90% काय असतं की मला चांगलं वाटण्यापेक्षा लोकांना चांगलं वाटावं आणि लोकांना चांगलं वाटण्यापेक्षा लोकांनी माझी तारीफ करावी, यासाठी आपण या सगळ्या गोष्टी करतो. क्लिअर ना? खरोखर अगदी बरेच जण, म्हणजे बऱ्याच वेळेला मी स्वतः सुद्धा की चला छान मांडावं म्हणजे समोरचे आपल्याला चांगलं म्हणतील, म्हणजे 80% मी ना नॉर्मल की चला आपली मूर्ती आहे, हे आहे, साधी सोपी पूजा करते, पण मनुष्य जन्म आहे असं वाटतं. 20% ना हा चला असं केलं ना म्हणजे छान दिसेल. मी स्वतः सुद्धा त्यामध्ये आले, असं काही मी जगावेगळी हे म्हणजे नाहीये. तर ह्या गोष्टी आपण करत असतो. पण आता मी तुम्हाला म्हटलं की आपण ट्रॅक विसरलोय, तर ट्रॅक विसरलोय म्हणजे काय, तर बघा कर्जमुक्ती असू द्या, लग्न असू द्या, नोकरी असू द्या, आजारपण असू द्या, कोर्ट कचेरी असू द्या, बाहेरील बाधा असू द्या, जगाच्या पाठीवर कोणतीही समस्या असू द्या, फक्त तुम्ही अगदी मनामध्ये इंटेन्शन ठेवून, म्हणजे मनामध्ये तुम्ही विचार ठेवून की या या गोष्टीसाठी, जसं की तुम्हाला नोकरी लागण्यासाठी हे इंटेन्शन तुम्ही मनामध्ये ठेवलं आणि तुम्ही फक्त नामस्मरण जरी केलं ना, मी फक्त स्वामींचंच नाही म्हणत, जगाच्या पाठीवर तुम्ही ज्याही देवाला मानता, ज्याही गुरूंना मानता, त्यांचं फक्त तुम्ही नामस्मरण जरी केलं ना, तुमचं ते कार्य सिद्ध होतं. नामस्मरणा इतकी आणि प्रार्थने इतकी, म्हणजे आपण म्हणू शकतो की तगडी, सर्वात श्रेष्ठ, साधी, सोपी, ना पूजा मांडणी, ना फुलं, ना हार, ना मूर्ती, ना फोटो, काहीच नाही. कुठेही चलता फिरता, कुठे अगदी माळ नसेल तरी चालेल. तुम्ही काय करा, फोनवर अलार्म लावा, टायमिंग लावा, त्याच्यानुसार सेवा करू शकता. ही सर्वात श्रेष्ठ सेवा आपण म्हणू शकतो की नामस्मरण आणि प्रार्थना ही जरी तुम्ही केली ना तर तुमची मोठी मोठी कार्य सिद्ध होतात. पण आपण काय करतोय की हे मूळ सोडतोय आणि आपण पळत्याच्या मागे लागतोय. आणि मग पळत्याच्या मागे कसं लागतोय, ती एक वेव असते, एक लाट असते, ती काही काळापुरती असते. मग त्या वेळेमध्ये आता ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांचा सोडा की आपण पैसा इन्व्हेस्ट केला, अनुभव आला नाही आला तरी काही फरक पडत नाही. पण आता मी जो पहिला व्हिडिओ बनवला होता की घरच्या घरी आपण फ्रीमध्ये धनलक्ष्मी कुंचन कसं तयार करू शकतो, त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी धनलक्ष्मी कुंचन तयार करू शकता आणि त्याचा अनुभव सुद्धा मी तुम्हाला इथे शेअर करणार आहे. आता कसं आहे ना की आपलं भोळं भाबडं मन, आपण कुठे काय ऐकलं, याने अनुभव आला, त्याने असं झालं की आपलं मन आहे ना ते तिकडे पळतं. मग काय होतं की चला मला पण सेवा करायची आहे, मग त्या वस्तू घेणं वगैरे, त्या वस्तू खूप कॉस्टली असतात. मग आपले जे गरीब मध्यमवर्गीय जे माझ्यासारखे आहेत, असे ताई दादा बरेचसे असतील, तर त्यांना ह्या गोष्टी शक्य नाही. मग मनामध्ये तर आहे सेवा करायची आहे, पण मी तर त्या वस्तू घेऊ शकत नाही. मग आता तुम्ही त्या वस्तू घेऊ नाही शकत, तुम्ही ती सेवा करू नाही शकत, मग तुमचं कर्जमुक्ती होणार नाही का? माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार नाही का? अजिबात नाही.
तो जो व्हिडिओ आहे ना तो तुम्ही बघा. त्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी धनलक्ष्मी कुंचन तुम्ही तयार करा, घरच्या घरी धनलक्ष्मी कुंचन तुम्ही बनवा, त्याची पूजा करा आणि त्याचे अनुभव सुद्धा तुम्हाला येतील. आता अनुभव हे धनलक्ष्मी कुंचम याचे आहेत का? अजिबात नाही. अनुभव कशाचे आहेत? त्यामध्ये ज्या आपण वस्तू वापरतो, ज्या की तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजा साहित्याचं दुकान असेल लोकलचं, तिथे तुम्हाला खूप स्वस्तामध्ये त्या वस्तू मिळून जातात. खूप स्वस्तामध्ये, अगदी म्हणजे एखादी एखादी वस्तू 10-20 रुपयांना 50 रुपयाच्या आत म्हटलं तरी हरकत नाही, स्वस्तात तुम्हाला वस्तू मिळून जातील. कवड्या असतील, कमळगट्ट्याच्या मणी असतील किंवा त्या गोमती चक्र, त्याच्यामध्ये आपण इलायची, लवंग, हे हळकुंड, हे तर बऱ्याच वेळेला आपल्या घरात असतं. चांदीचा सिक्का तर बऱ्याच वेळेला आपल्याकडे असतो, मोती असतो, तो तुम्हाला सोन्या चांदीच्या दुकानात मिळून जाईल. आजकाल तर बऱ्याच वेळेला पूजा साहित्याच्या दुकानात सुद्धा ठेवला जातो. आणि जर तुम्हाला पंचरत्न घ्यायची असतील तर तुमच्या आजूबाजूला सोन्या चांदीच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जातील. या पद्धतीने आता ह्या ज्या वस्तू आहेत ना, ह्या वस्तू ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या वस्तू आहेत, माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या या वस्तू आहेत. आता फक्त या माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू आहेत त्या आपण कुंचामध्ये भरल्या म्हणजे आपल्याला अनुभव येणार का? अजिबात नाही. अनुभव कशावर येतो आहे? इथे सुद्धा जी आपण सेवा करत आहोत, स्तोत्र मंत्र जी आपण सेवा करत आहोत ना, त्याचा अनुभव आपल्याला मिळत आहे. फक्त हे धनलक्ष्मी कुंचम जर तुम्ही भरलं ना, तुमच्या मनात इंटेन्शन ना, तुम्ही स्तोत्र मंत्र ना काहीच नाही, फक्त दुसऱ्यांनी भरलं म्हणून तुम्ही भरलं असं, मग तुम्ही आयुष्यभर भरलं तरी तुम्हाला अनुभव येणार नाही. इथे काम काय करतंय, इथे वर्क काय करतोय, तुमचा विश्वास. ही सेवा, स्तोत्र मंत्र जी आपण सेवा करतो त्यावरती सेवा, आणि ही सेवा केल्याने काय होतं, त्यातल्या ज्या वस्तू आहेत त्या अभिमंत्रित होतात आणि त्या वस्तू आपल्यासाठी काम करत असतात. आणि आपलं काय आहे की नाही, मी इथून इथून असं घेतलं, हे महागाडं घेतलं की माझं कर्ज फिटणार, असं नसतं माझ्या बाळांनो. ज्या सेवा थोडंसं लॉजिक, आपलं पण थोडंसं ना लॉजिक वापरायचं आणि गोष्टी ज्या आहेत विचार करून करायच्या असतात. हां, तुमच्याजवळ भरपूर पैसा आहे, काही हरकत नाही, तर तुम्ही हे घेऊ शकता डायरेक्ट, महाग त्याचा वगैरे काही फरक नाही, आणि मग तुम्ही सेवा करू शकता, तुम्हाला अनुभव येतील. पण जे घेऊ शकत नाहीत त्यांनी सांगितलेल्या पद्धतीने, जो व्हिडिओची लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्या पद्धतीने तयार करा. आता त्या पद्धतीने एका ताईंनी धनलक्ष्मी कुंचन तयार केला आणि मला वाटतं आता 2-3 दिवसांखालीच कमेंट आली आहे, आता त्याच व्हिडिओच्या खाली आलेली आहे का दुसऱ्या व्हिडिओच्या खाली आलेली आहे, मी ना माझ्या कम्युनिटीला बघा 2-3 दिवसापूर्वी शेअर केलेली आहे ती कमेंट. आता कोणत्या व्हिडिओच्या खाली आलेली मला एवढं आठवत नाही, पण आहे कम्युनिटीला मी लावली होती बघा ती कमेंट, तुम्ही बघू शकता कम्युनिटीला.
किंवा माझ्या अलीकडचे हे 2-4 दिवसातले व्हिडिओज बघा, त्याच्या खाली तुम्हाला ती कमेंट दिसून येईल, कोणत्या व्हिडिओ खाली माझ्या लक्षात नाहीये. तर त्या ताईंचं की मी ज्या पद्धतीने घरच्या घरी धनलक्ष्मी कुंचन बनवायला सांगितलं होतं त्यांनी बनवला आणि दुसऱ्या दिवशी त्यांचे पैसे अडकलेले होते का कुठून त्यांना मिळाले माहीत नाही, पण त्या ताईंचं आहे की दुसऱ्या दिवशी माझे 10,000 रुपये मला मिळाले आहेत. मग बघा आता त्यांनी तो कुठला महागडा जो ग्लास असतो, आता तो ग्लास तोच का घ्यायचा, बऱ्याच वेळेला धनलक्ष्मी कुंचन ग्लास का म्हटलं जातं, कारण त्याच्यावर बघा जे विष्णू भगवान आहेत, बालाजी भगवान आहेत, त्यांचा जो टिळा असतो तो आकार असतो ना टिळाचा, तो आहे समोर, एका साईडला शंख आहे आणि एका साईडला सुदर्शन चक्र आहे. ही कशासाठी म्हणजे शुभ चिन्ह मानली जातात आणि त्याच्यामध्ये आपण या माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू भरत आहोत. मग आपण घरच्या घरी तयार केला, तुम्हाला जर वाटलं की नाही मला तसे चिन्हच हवेत तर तुम्ही 3 चिन्हाचे प्रिंट काढून आणू शकता, जे घरच्या घरी बनवताय त्याला तुम्ही ते चिकटवू शकता, किंवा नाही जरी चिकटवले भाव की हा धनलक्ष्मी कुंचन आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही सेवा केली तरी सुद्धा तुम्हाला अनुभव येईल. कारण तुम्हाला अनुभव कशावर येतोय, स्तोत्र मंत्रावर येतोय. ज्या त्या वस्तू अभिमंत्रित करण्यासाठी आपण जी सेवा करतोय त्याच्यामुळे तुम्हाला अनुभव मिळतोय. तर या पद्धतीने म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की एका ताईंचं काम झालं, आता बऱ्याच जणांचं झालं जरी खूप कमी लोक म्हणजे झालं म्हणून कमेंट करतात, हे करतात. आता मला खूप साऱ्या कमेंट येतात की ताई हे काम झालं, असं झालं, तसं. मी प्रत्येक सांगत नाही, पण ह्याचं स्पेशली मी का अनुभव सांगितला कारण आजकाल याची लाट आलेली आहे आणि खूप ताईंना दादांना ही सेवा करण्याची इच्छा आहे, पण पैसे नसल्या कारणाने ते घेऊ शकत नाहीत, करू शकत नाहीत. त्याच्यामुळे हा अनुभव आला आणि याचा एक व्हिडिओ, कारण आजकाल ना लोकांना मोटिवेशन लागतं. मग घरच्या घरी केलं तर मला अनुभव येईल का, मग माझं काम होईल का, मग विकतचं घेतलं इथून घेतलंच अनुभव होईल. म्हणजे पहिली तर गोष्ट आपल्या स्वतःचा स्वतःवरच विश्वास नाहीये, स्वतःच्या सेवेवर विश्वास नाही, आणि त्याही पेक्षा की ज्यांची तुम्ही सेवा करताय म्हणजे स्वामींची महाराजांची तुम्ही सेवा करताय त्यांच्यावरच तुमचा विश्वास नाही. कारण आता बघा ह्या खूप साऱ्या सेवा आल्या, अजून माझ्या मनात सुद्धा आलं नाही, मला माहीत सुद्धा नाही की त्याची किंमत काय, कुठे, कसं काय, हे माहीत सुद्धा नाही. आणि माझ्या डोक्यात पण आलं नाही की चला याच्यासाठी आपण हे करावं. कारण का माझा विश्वास आहे की ज्या आपण सेवा करतोय ना यानेच आपले जे प्रॉब्लेम्स आहेत ते सुटू शकतात. कारण विश्वास आहे की जे काही करताय ते महाराज करताय, महाराजांच्या आशीर्वादाने कृपेने ज्या काही मला सेवा करणं शक्य होत्या त्या अगदी मनापासून करायच्या. आणि सगळ्यात साधी सोपी सेवा नामस्मरण महाराजांचं, तारक मंत्र, रोजचं 11 माळी जप, स्वामी सारामृताचं पारायण, रोजचं 3 आपले अध्याय घ्यायचे, नाही जमलं एखादा घ्यायचा, आणि महिन्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं. सत्यनारायणाची सेवा सुरू होते 108, ती संपली, आता परत सुरू करण्याचा विचार आहे. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ना याच्यावर विश्वास आहे की चला याने होईल. पण बऱ्याच जणांना असतं की नाही चला ही केल्यानंतर होईल. तर घरच्या घरी असं काही नाही की आणूनच वगैरे हे केलं म्हणजे अनुभव येणार. कोणताही देव, कोणतीही गुरु, त्यांना फक्त आपला भाव, आपली भक्ती महत्त्वाची असते, ना की तुम्ही थाट माट हे ते करताय नाही.